नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी स्टार कास्ट सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. याचाच एक भाग म्हणून येत्या पंधरा सप्टेंबरपासून चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही ही मालिका दाखल होत होती. यासोबतच अजय पुरकर, नेहा नाईक, प्राजक्ता केळकर, सोनाली खरे आणि आदिनाथ कोठारे यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका सुद्धा पंधरा सप्टेंबरपासूनच दाखल होते. या दोन नवीन मालिकामुळे स्टार प्रवाहाच्या दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार. यामध्ये लपंडाव ही मालिका स्टार प्रवाहावरील दुपार अंतर्गत दुपारी दोन वाजता प्रसारित होत असल्या कारणाने सध्या दोन वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका बंद होईल असं वाटलं होतं, परंतु येत्या पंधरा सप्टेंबरपासून शुभविवाह या मालिकेच्या वेळेत बदल होत आहे. ही मालिका आता अडीच वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे आता अडीच वाजता प्रसारित होणार आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेचं नेमकं काय होईल, ही मालिका बंद होईल का, या मालिकेच्या वेळेत बदल होईल, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, सध्या तरी शुभविवाह ही मालिका बंद होत नाही, त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, शुभविवाह ही मालिका आता बंद होणार नाही, ती नव्या वेळेत प्रसारित होणार आहे. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.